जवळपास दहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा चला हवा येऊ द्या हा शो दोन हजार चौदा मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला. दहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या या कार्यक्रमाने गेल्या वर्षी रसिक प्रेक्षकांचा निरोप घेतला. डॉक्टर निलेश साबळे, भाऊ कदम, सागर कारंडे, श्रेया बुगडे, कुशल बद्रिके आणि भारत गणेशपुरे तसंच तुषार देवल असे अनेक कलाकार या शोमुळे घराघरामध्ये लोकप्रिय झाले. या सगळ्या विनोदवीरांनी महाराष्ट्राला खळखळून हसवलं. मात्र यापैकी एका अभिनेत्याने आता महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अभिनेता सागर कारंडेने चला हवा येऊ द्या या शोमध्ये साकारलेले पोस्टमॅन काकांचं पात्र आणि याशिवाय त्याने शोमध्ये साकारलेल्या स्त्री पात्रांच्या प्रेक्षकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. पोस्टमन काका पत्र घेऊन यायचे तेव्हा सगळेच रडायचे. तसंच जेव्हा हा अभिनेता स्त्री पात्रांच्या वेशात मंचावर यायचा तेव्हा त्याच एनर्जीने प्रेक्षकांना हसवायचा. मध्यंतरी आजारपणाच्या कारणास्तव सागरने या शोमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. आजारपणामुळे मनोरंजन विश्वापासून तो काहीसा दूर झाला. पण त्यानंतर सागरने पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक केलं. तब्येत बरी झाल्यावर त्याने बऱ्याचशा शोमध्ये, सोहळ्यामध्ये पाहुणे कलाकार म्हणून एंट्री घेतली. सध्या सागर कारंडे एका वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आला आहे. सोशल मीडियावरती पोस्ट करत त्याने यापुढे स्त्री पात्र करणार नाही असं जाहीर केलं आहे. सागरची ही पोस्ट पाहून त्याच्या चाहत्यांना धक्का बसला आहे. अभिनेत्याने अचानक हा निर्णय का घेतला असावा या विचारामध्ये आता त्याचे चाहते आहे. दादा, काय झालं अचानक? कोणतंही पात्र करा, भारीच असतं, असा निर्णय का घेतला? तुमच्या स्त्री पात्रांनी आम्हाला हसवले, या माणसाने आम्हाला हसवले हे वाक्य तुम्हाला प्रत्येक मराठी माणूस नक्कीच म्हणू शकतो. सो धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्लीज हे बंद करू नका अशा कमेंट नेटकऱ्यांनी या पोस्टवर केल्या आहे. दरम्यान अभिनेता सागर कारंडेने हा निर्णय अचानक का घेतला याचा उलगडा अद्याप झालेला नाही. त्यामुळे आता अभिनेता या निर्णयावरती त्याची बाजू केव्हा स्पष्ट करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.